नमस्कार मित्रांनो, मी स्वाती, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या YouTube चॅनलवर, जिथे तुम्हाला मी नेहमी कलेक्शन दाखवते. पण आज आपण बोलूया बिझनेस का करावा आपण, बिझनेसच का, आपण काही दुसरं करू शकतो, नोकरी करू शकतो किंवा काही ना काही दुसरे इतर कामा जे करू शकतो ते तुम्ही का नाही सांगत? नेहमी तुम्ही बिझनेस विषयी का बोलता, बिझनेस का करावा, हा माझा मनातला प्रश्न, हा तुम्हाला उत्तर द्यायचंय. तो उत्तर म्हणजे की आपण जीवतो कुणाला? स्वतःसाठी. करतो कशाला? स्वतःसाठी. जे काही आपले लोक आहेत त्यांच्यासाठी काय करून दाखवायचं विचार करतो आणि स्वतःच्या आतमध्ये पण एक फिलिंग असते का माझं नाव व्हावं आणि पुढे मी जावं, लोक माझ्या नावाने ओळखान, माझ्या परिवाराला जे वस्तू का नाही मिळली ती देणार, माझे जे स्वप्ने आहेत किंवा माझ्या आई वडिलांनी जे कष्ट केलेले आहेत त्यांना ती वस्तू का आम्ही देणार, त्याच्यामुळे तुम्हाला बिझनेस करावा. हा मित्रांनो, सरळ जवाब हाच आहे, कारण की बिझनेस मध्येच ग्रो आहे, बिझनेस मध्ये कमाई आहे. कमाई म्हणजे पैसे. पहिल्याच्या टायमामध्ये असं व्हायचं, तुझं गहू माझं तांदूळ असं करून जे पैशाचा व्यवहार आहे तो तशा पद्धतीने व्हायचा. पण आताचा समय फक्त आणि फक्त पैसा, पैसा जिथे जास्त तिथे तरक्की आपली, तिथे आपला नाव आणि तिथेच आपला सन्मान. ही वस्तू का प्रॅक्टिकली खरं झालेली आहे. थोडेफार अनुभव असे आहेत म्हणजे की आपले आई वडील वगैरे किंवा बहीण भाऊ त्यांचं नातं वेगळं, पण मी तुम्हाला सांगते समाजाचं नातं. समाजामध्ये आपल्याला काही ना काही करून दाखवायचे, आपल्या स्वप्नाला स्वतःसाठी काही करून दाखवायचं असेल तर तुम्ही व्यवसाय करू शकता. व्यवसाय का का मॅम तुम्ही नेहमी व्यवसाय सांगता, प्रॉडक्ट सांगता, कपड्याचा व्यवसाय का, पण का तोच व्यवसाय? इतर किती व्यवसाय आहेत मार्केटमध्ये, आताच्या टायमामध्ये खूप व्यवसाय आलेले आहेत, त्यापैकी तुम्ही एकच व्यवसाय का सांगता? मित्रांनो, सरळ गोष्ट सांगते मी तुम्हाला, कमी वेळामध्ये चांगला नफा देणारा व्यवसाय म्हणजे कपड्याचा व्यवसाय. का तो कपड्याचा व्यवसाय चांगला आहे तेही सांगते. कपडा हल्ली सर्वांना लागतो, शॉपिंगच्या नावाने खुश होतो, तशी फिलिंग आपल्या आतमध्ये येते, म्हणूनच कपडा सर्वांना गरजेचा होतो. आणि कपड्याचा गरज प्रत्येक जाग्यावर आहे, छोट्याशा घरामध्ये पण आहे, महिलामध्ये पण आहे, म्हणजे ज्यांचा महल आहे किंवा त्यांचा चांगला म्हणजे घर आहे तरी त्यांना कपडा जो आहे ना लागतोच लागतो. म्हणून तुम्हाला मी नेहमी कपडा सांगत असते, कपड्याचा व्यवसाय, कारण की प्रत्येक लोकांची जी चॉईस आहे ते आहे कपडा. रोटी कपडा मकान ही वस्तू का तुम्ही समजली असेल. रोटी म्हणजे एक वेळी जेवण नसलं तरी चालेल, नंतर मकान, मकान नसलं आपण भाड्याच्या मकानातही राहू शकतो किंवा रोडावरही आपण लोकांना बघतात तेही राहते.
तिसरा ऑप्शन तो आहे कपडा. कपडा म्हणजे आपल्याला नेहमी पाहिजे, सकाळ रात्री दुपार जेव्हा तुम्ही टाइम बोलाल त्या टायमाला 24 तास आपल्याला त्या कपड्याची गरज आहे. तर तो कपडा आपण विक्री केला तर नफा होणार का नाही होणार? एवढी गरज आहे तर का नाही नफा होणार? एका चायसाठी आपण एकदम बेचैन होतो, ज्याला आपण म्हणतो का आपल्याला करमत नाहीये, कसं तरी वाटतोय, चाय असते तर चांगलं झालं असतं किंवा कॉफी असते तर चांगलं झालं असतं, किंवा आपण जे काही खात आहे नेहमीच्या रुटीन लाईफ मध्ये, कोणी दूध पिते, कोणी कॉफी, कोणी ग्रीन टी घेते, तर ते नसलं तर त्यांना करमत नाही. का नाही करमत आहे? कारण की ती बेसिक जरुरत झालेली आहे, त्यांची गरज आहे ती वस्तू. का जोपर्यंत त्यांना नाही मिळणार तोपर्यंत त्यांना आवडणार नाही, चांगलं नाही वाटणार. तसंच हा कपडा आहे, कपड्या वगैरे राहू नाही शकत, म्हणूनच कपडा विकल्यावर नफा घेऊ शकतो. नफा घ्यायचा असेल तुम्हाला चांगल्या प्रमाणामध्ये नफा घेऊ शकतो, तो आहे हा बिझनेस. नेहमी व्यवसाय का सांगते तेही मी बोलणार आहे. मित्रांनो, व्यवसाय एक अशी अपॉर्च्युनिटी आहे, जेवढा टाइम आपण देऊ, जेवढा वेळ आपण देऊ, जेवढा प्रयत्न आपण करू, जेवढी कोशिश आपण करूया, जेवढा कष्ट करूया, तेवढा नफा घेऊया. इतर कामासारखा नाहीये, कमी वेळामध्ये चांगला नफा देणारा हा व्यवसाय आहे कपड्याचा. म्हणून तुम्हाला नेहमी सांगते, तुम्ही कपड्याचा व्यवसाय करा. कपड्याचा व्यवसाय एव्हरग्रीन व्यवसाय, प्रत्येकांची गरज आहे कपडा, म्हणून कपडा जास्त विक्री होतो. तुम्ही मार्केटमध्ये सहज, तुमचा छोटा मार्केट आहे, मोठा मार्केट आहे, जिथे भाजीपाला मिळते तिथे तुम्हाला कपड्याची दुकान मिळणारच मिळणार. एक दुकान नाही, दोन दुकान नाही, तुम्हाला लांबी लाईन मिळणार आहे कपड्यांची. का कपड्यांची लाईन मिळते? कधी विचार केला त्या प्रश्नावर? विचार करा. लोका करत आहे ती वस्तू का आपण मागे राहिलेलो आणि आपल्यालाही पुढे जायचे, तर आताही टाइम आहे, आताही वेळ आहे, या वेळेला समजा आणि बेस्ट काम करा आणि स्वतःचा व्यवसाय नक्की करा. व्यवसाय एक अशी अपॉर्च्युनिटी आहे, जेवढा पैसा पाहिजे की एवढा नाव पाहिजे आपल्याला, जेवढी संपत्ती पाहिजे तेवढी आपण घेऊ शकतो, फक्त आणि फक्त एक व्यवसाय नाही. आणि तो व्यवसाय काही मोठ्या लेवलवरचा नाही पाहिजे, केला तर उत्तम आहे, पण असं विचार नका करू की 4 ते 5 लाख किंवा 10-25 लाख असेल तर दुकान शोरूम होणार नाही. हा व्यवसाय घरात ना करताय, महिला करताय, त्या महिलांना सलाम आहे माझं का त्यांनी हा एकदम धैर्य केलं आणि धैर्याने त्यांनी पुढे बदले आणि आजच्या टायमामध्ये 7000 पेक्षाही महिला ajmera fashion संघ जुळलेली. आणि त्याचं मुख्य कारण हे त्यांचा आत्मचा विश्वास का मी काही ना काही करू शकतो, पैसा कमवू शकतो आणि स्वतःचा व्यवसाय करू शकतो, उद्योग करू शकतो. महिला अशी आहेत, त्यांच्या हातात खूप सर्व कला आहे. काही महिला पापडचा बिझनेस करताय, काही महिला किचनचा बिझनेस करताय. महिला काही करू नाही शकत ते तुम्ही लक्षात घ्या. महिलासाठी तर एक सलाम अजून की ते जे विचार करतायत ते त्यांना मिळते, कारण की त्यांचं मनातलं जे काम आहे किंवा मनातली जी उत्सुकता आहे ते त्यांच्यामध्ये आहे, म्हणून त्यांचा हा व्यवसाय तुम्ही करू शकता. कोणत्याही कॅटेगरीमध्ये असेल, म्हणजे यंग आहे किंवा ओल्ड आहे, आर्मी पर्सन आहे, त्यांना 2%चा डिस्काउंट आहे. का डिस्काउंट आहे? कारण की तुमची लाईफ जी आहे ना ती आता पुढे जाणार आहे आणि तशा पद्धतीने तुम्ही व्यवसाय करा. व्यवसायच एक अशी अपॉर्च्युनिटी आहे जी आपल्याला पुढे घेऊन जाते आणि चांगल्या लेवलवर आपण सेटअप करू शकतो आणि त्याची इन्कम कंटिन्यू जनरेट करू शकतो. म्हणून तुम्हाला मी नेहमी सांगते, स्वतःचा व्यवसाय करा, स्वतःच्या पायावर उभे राहा आणि एक छोटासा व्यवसाय तर नक्की करा. घरात ना करा, गावात ना करा किंवा शॉप शोरूम करून करा, पण नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या मनातले प्रश्न असेल तेही कमेंट सेक्शन मध्ये सांगा. जय महाराष्ट्र.